काल परवा गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं. तिथे आयर्न ओर आहे. तो प्रकल्प आणण्यामागे आम्ही सगळ्यांनी खूप परिश्रम घेतले. त्यांनी एक स्टिचिंगचं इन्स्टिट्यूट उघडलं, कपडे शिवण्याचं. आदिवासी मुलं मुली काम करतात आणि त्यांना साऊथ आफ्रिकेचा पहिला ऑर्डर मिळाला. मी त्या मालकाला सांगितलं की तुमच्या इथे 80% काम आदिवासी मुलांनाच मिळालं पाहिजे. इथल्या ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट काढले, ITI काढला, 10,000 मुलांना रोजगार मिळाला. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की 5 ते 6 हजार आदिवासी जे होते, जे दिशाभूल होऊन नक्षलवादी चळवळीमध्ये होते, ते ती चळवळ सोडून आता चांगलं काम करायला लागले आणि उत्तम नागरिक बनले. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आपण रोजगार निर्माण केला पाहिजे आणि रोजगार निर्माण करण्याकरता आपल्याला विकासाचं समाजकारण केलं पाहिजे आणि या संबंधात जे चांगलं काम करतात त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे. त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट, उत्तम ट्रेनिंग, प्रशिक्षण हे डेव्हलप केलं पाहिजे.